माझं नाव परसराम कामाजी पुंडे, राहणार जवळा मुरार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणचा रहिवासी असून संविधान महिला कृषी बचत गट हे आमच्या गावामध्ये स्थापन झाले आहे आणि त्या महिला बचत गटामध्ये माझी पत्नीसुद्धा आहे. आणि गीते साहेबांनी आमच्या या संविधान गटाला, महिला संविधान कृषी बचत गटाला चांगली मार्गदर्शन केलेलं आहे. आत्मा अंतर्गत हा गटाची स्थापना झालेली असून या गटामार्फत आमच्या गावातील सर्व या 15 महिला आहेत, त्यांना कुक्कुटपालनसाठी कोंबडीचे पिल्ले भेटले होते आणि ते त्यांचं संगोपन करून लहानाचे मोठे करून आम्ही हा व्यवसाय मोठा केला आणि त्याच्यामध्ये कोंबड्या ह्या अंड्या द्यायच्या स्टेपमध्ये आलेल्या आहेत. आणि खरंच म्हणजे त्यांनी मार्गदर्शन केले त्या पद्धतीनं आमच्या सर्व महिलांनी हे गटामध्ये वेळोवेळी त्या कोंबड्यांना खाद्य देऊन चांगल्या प्रकारे फायदा केलेला आहे. आणि आता नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. आता पुढील काय सांगतील ते आता सर आम्हाला मार्गदर्शन करतील या कोंबड्याच्या बाबतीमध्ये. आणि आता हा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू आहे.
माझं नाव संजय माधवराव भिस्से, राहणार जवळा मुरार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आम्ही एक गट केलेला आहे, महिला कृषी बचत गट, संविधान महिला कृषी बचत गट. गीते साहेबाचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. यांच्यामुळं गट आमचा चांगल्या प्रकारे चालला आहे आणि चांगला लाभ भेटला आम्हाला. मुर्गीपालन, कुक्कुट व्यवसाय पालन यांचा भेटला आणि आम्ही चांगल्या प्रकारे त्यांचा सांभाळसुद्धा केला आहे. आतापर्यंत दोन वेळेस खाद्य आणलं खर्च करून. हे अंडे द्यायच्या मार्गावर आलेत, कोंबड्या अंडे द्यायला लागल्यात, पण एक नैसर्गिक आपत्ती आली याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे आता थोडंसं नुकसान म्हणजे काय भरपूर झालेलं आहे. कोंबड्या एकामागे एक, एकामागे एक मृत्यू पावायला लागल्यात.
तुम्हाला स्कीम मिळाली म्हणाला, ती नेमकं काय होती, काय कसं मिळाली तुम्हाला, काय?
सांगितलं ना, गीते साहेबाच्या मार्गदर्शनामुळं आम्हाला कुक्कुटपालन व्यवसाय हा आत्मा अंतर्गत यांचे गीते साहेब आहेत, त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे लाभलेलं आहे आणि कुक्कुटपालन व्यवसाय त्यांच्याकडून भेटलेला आहे. कुक्कुटपालन भेटल्यामुळं आम्हाला ते चांगल्या प्रकारे स्कीम आहे, ती योग्य प्रकारे आम्ही पालन केलेलं आहे त्यांचं. 8 महिने झालं आम्हाला हा पालन करून, 4 महिने झालं. हां.
मी विकास गीते, कृषी विभाग आत्मा अंतर्गत नांदेड येथे आज जवळा मुरार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथे महिला बचत गट यांना आम्ही कुक्कुटपालन ह्या व्यवसायासाठी पिल्ले दिले होते. आज ते आम्ही पाहण्यासाठी खास करून इथं महिलांना व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत. या महिलांना अतिशय प्रकारे त्यांची देखभाल सुंदर अशी केलेली आहे. ते पाहिले तर क्वालिटी एकदम नंबर 1 आहे त्याची.
तर या महिलांना आम्ही ज्यावेळेस माझ्याकडे आल्या होत्या त्यावेळेस या महिला अध्यक्ष सचिव आल्या होत्या, त्यांना आम्ही कुक्कुटपालनाविषयी माहिती दिली होती, तसं गट स्थापन कसं करते याविषयी माहिती दिली होती. त्यांना एकूण 15 महिला केल्या व गटाची स्थापना केली. त्या गटाचं नाव संविधान शेतकरी महिला बचत गट असं नाव त्यांना दिलं. त्याच्यामध्ये एकूण 15 महिला असल्यामुळे या गटामध्ये आम्ही 15ही महिलांना पूर्ण कुक्कुटपालनाविषयी माहिती देऊन त्यांना 15ही महिलांना आम्ही पिल्ले दिले होते. आज तगायत त्यांना 3 महिने झालेले आहेत व त्यांची पालन अतिशय सुंदर प्रकारे झालेलं आहे. आम्ही आता माझी जवळपास तिसरी ते चौथी भेट आहे या महिला बचत गटांना. तर त्यांना पाहत आहेत आता आम्ही की त्यांची जे पिल्ल्याची क्वालिटी आहे जे की अतिशय सुंदर अशी झाली आहे. जवळपास 2-2 ते 2.5-2.5 किलोचे जवळपास एक एक कोंबड्या असेल असं मला वाटतंय. परंतु या महिलांना विचारलं होतं सुरुवातीला, त्यांची करण्याची इच्छा पाहून मेन खास करून ह्यांना देण्यात आलेलं आहे. तर आज मी आलो यांच्यासोबत जे की पाहण्यासाठी खास करून, तर त्यांना आज त्या अंड्याच्या ह्याच्यावर आहेत, मार्गावर आहेत आता सध्या. तर आम्ही आता पाहिलं तर 2-3 अंडे पण त्यांना आम्हाला दाखवलेले आहेत. तर इथून पुढे पण आणखीन त्यांना मी असेच त्यांना करावेत व संगोपन करावं, पुढची बॅच त्यांना पण अशीच चालवावी ही त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता
जिल्ह्यामध्ये आत्मा अंतर्गत जे काही संलग्न विभाग आहेत त्यामध्ये त्यांच्याद्वारे सुद्धा शेतकरी उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून आपण कुक्कुटपालनाचे नवीन जी व्हरायटी आहे त्याचा आपण 350 प्रात्यक्षिकं, त्यामध्ये एका गटाला 20 पिलं आणि 50 किलो खाद्य आणि 2 लसीकरणाच्या सुविधा याच्यासाठी आपण लाभ देण्यात आलेला आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या 20 दिवसामध्ये 1-1.5 किलो त्याच्यामध्ये वजन त्याचं होतं आणि मीट पर्पज आणि अंडी पर्पज दोन्ही पण आहे. वर्षभरामध्ये साधारणतः 200 ते 250 अंडी याच्यापासून मिळतात आणि कावी नावाची व्हरायटी असल्यामुळे आपल्या भागामध्ये चांगले जुळवून देते. यामध्ये जी काही जात आहे ती आपल्या घराच्या अंगणात सुद्धा वाढणारी जात आहे, त्यामुळे विशेष अशी फार अशी त्याला काळजी घेण्याची आवश्यकता नाही. मग जे काही महिला भगिनींनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे तर निश्चितपणे हे एक शाश्वत उत्पन्न देणारं एक व्यवसाय त्यांना असं ठरू शकतो आहे. याच्यातून तो मल्टिप्लिकेशन होतो आहे आणि याचा फार मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळं आणि विशेषतः जिल्हा परिषदेच्या अंतर्गतसुद्धा जे काही अंडी वगैरे खरेदी करण्याचा आपल्याकडे कार्यक्रम असतो त्यामध्ये सुद्धा आमचं लिंकेज करून देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आत्मा योजनेअंतर्गत आपण नाविन्यपूर्ण बाब म्हणून यावर्षी कुक्कुटपालनाचे किट दिलेले आहे. त्या अंतर्गत मुदखेड तालुक्यातील मौजे जवळा मुरार येथील गटास भेट दिली असता तेथील 15 लोकांचा ग्रुप असून त्यांना आपण ते 300 कोंबड्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना एक उदरनिर्वाहाचे साधन तयार झालेले आहे आणि त्यांचे बघून गावातील इतर महिलासुद्धा तोही कुक्कुटपालन करण्यास तयार आहेत. बस होईल.
आपण कृषी विभाग व आत्मा अंतर्गत जवळा मुरार येथील संविधान महिला बचत गट यांना अलाइड सेंटर अंतर्गत कुक्कुटपालनासाठी कोंबड्या दिल्या होत्या. त्या गटामध्ये एकूण 15 सदस्य आहेत व त्यांना आपण प्रत्येकी 20 कोंबड्या दिल्या होत्या. आज रोजी त्यांच्या कोंबड्याची त्यांनी वाढ वगैरे देखभाल करून त्या सुस्थितीत असून त्यांचा उदरनिर्वाह किंवा रोजचा जो घर खर्च आहे तो त्याच्यावर भागत असून त्यामुळे महिला ह्या स्वावलंबी झालेल्या आहेत. धन्यवाद.